संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर वीस टक्के सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि नामपूर रोड satana.
Baglan तालुक्यातील नामपूर रस्त्यावर असलेल्या जुने चौगाव येथील शेतातील पाचटच्या घराला लागलेल्या आगीची झळ शेजारील जनावरांच्या वाड्याला बसल्याने या आगीच्या भक्ष्यस्थानी तेहतीस कोंबड्यांसह गाई, शेळ्या, बैल आदी जनावरांचा आगीत होरपळून मृत्यू झाला. विद्युत पुरवठा नसल्याने रात्रीच्या अंधारात आग विझवण्यासाठी परिसरातील शेतकऱ्यांना मोठी कसरत करावी लागली. रविवारी सकाळी आग आटोक्यात आली. जुने चौगाव येथील रामा रामचंद्र पवार यांच्या घराला शनिवारी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास घरातील कुटुंबीय झोपलेले असताना घरात तेवत असलेल्या दिव्याला हवा लागल्याने घरावरील पाचटने पेट घेतला. आगीची झळ जवळच असलेल्या वाड्याला लागली. घरात झोपेत असलेले रामा पवार व त्यांचे जावई व मुलींना आगीची झळ बसल्याने ते घराबाहेर सुरक्षित पडले. भ्रमणध्वनीवरून त्यांनी शेजाऱ्यांशी संपर्क साधला. विद्युत पुरवठा नसल्यामुळे रात्रीच्या अंधारात परिसरातील नागरिक जमा झाले. मात्र पाणी नसल्यामुळे आग आटोक्यात आणण्यासाठी नागरिकांची तारांबळ उडाली. काही शेतकऱ्यांनी टँकर आणून आग आटोक्यात आणली. रविवारी सकाळपर्यंत आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न सुरू होते. लागलेल्या आगीत वाड्यातील तेहतीस कोंबड्या, दहा शेळ्या, एक गाय, एक बैल यांचा होरपळून मृत्यू झाला. तर या आगीत तीन गोऱ्हे व पाच गायी भाजल्या गेल्यात. घटनेची माहिती पोलीस पाटील सतीश मांडवडे यांना मिळताच ते घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पोलीस, तलाठी व पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना घटनेची माहिती देताच सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंग राजपूत, पशुवैद्यकीय सहाय्यक आयुक्त डॉक्टर उज्ज्वल पवार, तलाठी रोशन गौतम, पोलीस कर्मचारी मधुकर तारू, अजयकुमार देवरे, समाधान कदम, माजी सरपंच लक्ष्मण मांडवडे, माजी उपसरपंच उत्तम शेवाळे घटनास्थळी दाखल झाले. जखमी जनावरांवर डॉक्टर पवार यांनी उपचार केले, तर पोलीस व महसूल कर्मचाऱ्यांनी घटनेचा पंचनामा केला. रात्रीच्या सुमारास विद्युत पुरवठा नसल्याने शेतात घडणाऱ्या आगीच्या घटनांसह इतर आपत्कालीन घटना घडल्यास मोठ्या अडचणी शेतकऱ्यांसमोर उभ्या राहतात. यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक नुकसानांसह जीवितहानीस सामोरे जावे लागते. विद्युत मंडळाने रात्रीचा विद्युत पुरवठा सुरळीत ठेवावा अशी मागणी माजी सरपंच लक्ष्मण मांडवडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष केशव मांडवडे, पोलीस पाटील सतीश मांडवडे, ग्रामपंचायत सदस्य मुन्ना मांडवडे, शरद मांडवडे, रामचंद्र मांडवडे या पदाधिकारी व शेतकऱ्यांनी केली आहे.
I न्यूज.